घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत Pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून सोलापूर लोकसभेसाठी भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांना मोठे मताधिक्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत होती आणि त्यामागे कारणही तशीच होती. भाजपचे विधान परिषदेचे आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर भाजपचे नवखे असलेल्या जयसिद्धेश्वर स्वामी यांना मताधिक्य मिळवून देण्याची जबाबदारी टाकली होती. या निवडणुकीत काँग्रेसकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे उमेदवार होते आणि काँग्रेसचे आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यावर सुशीलकुमार शिंदे यांना मताधिक्य देण्याची जबाबदारी पक्षाने सोपवली होती. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघात आणखी एक प्रवाह मोठ्या प्रमाणात आक्रमकपणे व्यक्त होताना दिसून आला होता. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रथमच Solapur Loksabha निवडणूक लढवत होते आणि आपले एक मत बाबासाहेबांच्या नातवाला देण्याची ही तर संधी चालून आली आहे अशीच भावना मागासवर्गीय मतदार व्यक्त करताना दिसून येत होते. यातूनच Pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजप, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात जोरदार चुरस पाहायला मिळाली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत Pandharpur मंगळवेढा मतदारसंघातून काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांना चौऱ्याऐंशी हजार एकशे पस्तीस तर भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी यांना सत्याहत्तर हजार नऊशे एकोणचाळीस तर वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना एकोणतीस हजार तीनशे तेवीस इतकी मते मिळाली होती. त्यावेळी राज्यात महायुतीचे सरकार असताना आणि देशात मोदी लाट असतानाही Pandharpur मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षास मताधिक्य मिळाले नव्हते. यात Pandharpur तालुक्यातील कासेगाव गटाने मोठी भूमिका बजावली होती व सुशीलकुमार शिंदे यांना दोन हजार सहाशे दहा इतके मताधिक्य केवळ येथून मिळाले होतं. तर गादेगाव गटातून देखील शिंदे यांना जवळपास दोन हजार इतकं मताधिक्य मिळालं होतं. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून Praniti Shinde या निवडणूक लढवित आहेत, तर भाजपकडून यावेळी स्थानिक उमेदवार द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत असतानाच माळशिरसचे आमदार Ram Satpute यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड हे मैदानात उतरणार आहेत. गायकवाड हे मागील Solapur Loksabha निवडणुकीत उतरलेले प्रकाश आंबेडकर यांच्यापेक्षा तुलनेने नवखे आहेत आणि मागील वेळी मतविभागणीमुळे भाजपचा फायदा झाला अशी धारणा असलेला मतदार यावेळी वेगळी भूमिका घेऊ शकतो. त्यामुळेच यावेळी Pandharpur मंगळवेढा विधानसभा क्षेत्रात काँग्रेसकडे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्यासारखा आक्रमक चेहरा नसला तरी मराठा आरक्षण प्रश्नी राज्य सरकारकडून फसवणूक झाल्याची भावना असलेला काही मराठा मतदार अबकी बार चारशे पारचा नारा देणारे भाजपवाले घटना बदलणार अशी भाजप विरोधकांकडून उठलेली आवई आणि अशातच Pandharpur मंगळवेढा तालुक्यात भाजपचे बूथ वॉरियर्स आमदार आवताडेंचे आणि Pandharpur शहर तालुक्यात भाजपच्या परिचारक समर्थकात आमदार आवताडे यांच्या कार्यपद्धतीबद्दल असलेली नाराजी, काँग्रेसने दोन हजार चोवीसच्या उमेदवारीचा शब्द दिल्यास भगीरथ भालके समर्थक यांनी काँग्रेसला सहकार्य करण्याची तयारी दाखवल्याची चर्चा, काँग्रेसच्या उमेदवार Praniti Shinde यांची सोलापूरची लेक अशी प्रतिमा आक्रमकपणे त्या करीत असलेली टीका, Pandharpur मोहोळ मतदारसंघात मोहिते पाटील यांना मानणारा वैयक्तिक मतदार वर्ग, मांडवे येथील आमदार Ram Satpute यांच्या आभार सत्कार सोहळ्यात स्टेजच्या मागील बॅनरवर मोहिते पाटील यांना वगळून केवळ कमळाचा फोटो, मोहिते पाटील यांची संभाव्य भाजपा विरोधातील बंडखोरी अशा अनेक बाबी विचारात घेतल्या तर भाजपचे उमेदवार Ram Satpute यांना Pandharpur मंगळवेढा मतदारसंघ वाटतो तेवढा सोपा नाही असंच निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवताना दिसून येत आहेत. अशातच भाजपचे आमदार Samadhan Autade यांनी निधीच्या मंजुरीच्या माध्यमातून जनता समाधानी आहे असा केलेला समज आणि याचवेळी Pandharpur शहरातील जनतेच्या मूलभूत प्रश्नाबाबत आमदार आवताडे हे बोटचेपी भूमिका घेत निधी मंजुरीत समाधान मानत असल्याची भावना हे सारे पाहता भाजपचे रामभाऊ सातपुते यांना Pandharpur मंगळवेढा मतदारसंघ मताधिक्य मिळवण्यासाठी वाटतो तेवढा सोपा नाही असंही निरीक्षण राजकीय निरीक्षक नोंदवत आहेत.